शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव आपल्या सगळ्यांच्या आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, मला शेतकऱ्यांचा प्रश्न होता की Bdn 716 हे जे तुरीचं वाण आहे हे कशा पद्धतीचं आहे, आम्ही याची लागवड करू शकतो का, याची लागवड केल्यामुळे आम्हाला काय फायदा होईल, मार्केटमध्ये बाजारभाव काय असेल, आम्हाला उत्पादन चांगलं होईल का, असे वेगवेगळे प्रश्न मला शेतकऱ्यांकडून पाहायला मिळत होते. शेतकरी मित्रांनो, असे प्रश्न मला शेतकऱ्यांकडून नक्कीच विचारले जात होते, तर याचेच उत्तर घेऊन मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. आणि हा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला झटपट Bdn 716 या तुरीचा वाणाबद्दल संपूर्ण माहिती सांगतोय शेतकरी मित्रांनो, ज्याच्यामुळे तुमच्या मनातले जे काही प्रश्न असतील ते क्लिअर होऊन तुम्ही या तुरीची लागवड किंवा तुरीपासून कशा पद्धतीचं उत्पादन घेऊ शकता याच्याबद्दल तुमचा माइंडसेट हा सगळ्या प्रकारे क्लिअर होईल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला न लांबवता सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि साईडला असलेला बेल आयकॉन सुद्धा नक्कीच प्रेस करा, जेणेकरून असेच माहितीजन्य व्हिडिओ तुम्हाला वेळोवेळी आणि लवकर पाहायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, Bdn 716 हे तुरीचं वाण एकदम जबरदस्त वाण आहे, प्रचलित वाण आहे असं भरपूर शेतकरी म्हणतात आणि ते खरं सुद्धा आहे. बरेचसे शेतकरी मराठवाडा झालं, विदर्भ झालं, पश्चिम महाराष्ट्र झालं, भरपूरसे शेतकरी Bdn 716 या तुरीच्या वाणाची लागवड करून चांगल्यात चांगलं उत्पन्न हे घेत आहेत. त्याचं कारण म्हणजे शेतकरी मित्रांनो, Bdn 716 हे तुरीचं वाण जे काही वांज रोग आहे किंवा मर रोगास चांगल्या पद्धतीचं सहनशील असलेलं वाण आहे. जे काही आपल्या चारू तुरीचं शेतकरी मित्रांनो, याचा कम्पॅरेटिव्हली हे वाण आपल्याला पाहायला मिळतं. या तुरीचा दाणा एकदम लाल कलरचा टप्पोरा पाहायला मिळतो आणि या तुरीची डाळ जी आहे ना ते बाजारपेठेत चांगल्या पद्धतीची डिमांडेड असणारी डाळ आहे, खायला सुद्धा चांगली आहे. त्याचबरोबर या तुरीची डिमांड सुद्धा बाजारपेठेत मोठ्या प्रमाणावर चांगल्या पद्धतीची पाहायला मिळते. ज्या पद्धतीची आपल्याला चारूची पाहायला मिळते त्याच पद्धतीची आपल्याला या तुरीची सुद्धा मागणी बाजारपेठेत पाहायला मिळते आणि याला बाजारभाव सुद्धा चांगल्या पद्धतीचा मिळत असतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहत असाल मार्केटमध्ये चारू तुरीची डिमांड जरी मोठ्या प्रमाणात असली तरी तिचा पुरवठा पाहिजे त्या प्रमाणात होत नाहीये, ज्याच्यामुळे तुरीचे बाजारभाव वाढलेले आहेत किंवा जे काही आपण खरेदी करतोय पॅकेट ते 1 किलो पॅकेट आपल्याला 400 रुपयाला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, अशा वेळेस तुम्ही Bdn 716 या तुरीच्या वाणाची सुद्धा लागवड करू शकता. हे आपल्याला बाजारपेठेत 330 रुपये, 340 रुपये या प्रमाणात किलो प्रमाणात मिळते शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही या तुरीच्या वाणाची सुद्धा लागवड करू शकता. हे सुद्धा चारूच्या बरोबरचीच, म्हणजे एक प्रकारे जर तुमच्याकडे चारू नाहीये आणि ही तूर आहे, हे सुद्धा तुम्हाला त्याच पद्धतीची क्वालिटी, त्याच पद्धतीचा बाजारभाव आणि त्याच पद्धतीचं उत्पादन देऊन जाणारी तूर आहे. फक्त फरक एवढा आहे की चारूमध्ये आपल्याला मररोगाचं प्रमाण जास्त पाहायला मिळतं, तर याच्यामध्ये मररोगाचं प्रमाण आपल्याला कमी प्रमाणात पाहायला मिळतं. याच्या फवारणीचं व्यवस्थापन योग्य पद्धतीनं केलं, जे काही खत व्यवस्थापन आहे, जे काही सगळं व्यवस्थापन योग्य पद्धतीनं केलं तर हे आपल्याला चांगल्या पद्धतीचं उत्पादन देऊन जाणारी तूर आहे. लागवडीचं अंतर योग्य ठेवा शेतकरी मित्रांनो. या सगळ्या गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित केल्या ना तर हे सुद्धा तूर तुम्हाला चांगल्या पद्धतीचं उत्पादन देऊन जाणारी तूर आहे आणि एकदम जबरदस्त असणारी तूर आहे. मी भरपूर माझ्या पर्सनली मी माझ्या शेतावर म्हणा की जे काही माझे जवळचे शेतकरी बांधव आहेत त्यांना सुद्धा मी या तुरीच्या वाणाची लागवड करायला सांगितलेली आहे आणि ते सुद्धा या तुरीच्या वाणाची लागवड करतात, कारण चारू तुरीचं पॅकेट खूप महाग झालेलं आहे आणि वरून आपण नवीन नवीन प्रयोग केले गेले पाहिजे विदर्भातल्या शेतकऱ्यांनी. शेतकरी मित्रांनो, हे जे तुमच्या मनात प्रश्न होते ना, या प्रश्नाचे उत्तर मी क्लिअर केले आहे. तर नक्कीच तुम्ही तूर लागवड केली असाल तर नक्कीच तुम्हाला दुबारा पेरणीची वेळ येऊ शकते, कारण पाणी हा माहीत नाही कुठे गेलाय तर. म्हणून जर तुम्ही दुबारा घेत असाल तर तुम्ही Bdn 716 एक तरी पॅकेट लावून बघा, चांगल्या पद्धतीचं उत्पादन देऊन जाणारे हे तूर आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्कीच नक्कीच हा चॅनल पोहोचवा, जेणेकरून ते सुद्धा यापासून चांगल्यात चांगलं माहिती घेऊन आपल्या पिकामध्ये, आपल्या शेतामध्ये चांगलं चांगलं उत्पन्न हे घेतील. शेतकरी मित्रांनो.